एक प्रश्न की युतीच्या धर्माबद्दल सातत्यानं वरिष्ठ नेते बोलत असतात की युतीचा धर्म पाळला गेला पाहिजे. रायगडचा विचार केला, त्यातल्या त्यात स्थानिक लेवलचा विचार केला, कर्जत खोपोलीच्या राजकारणाचा, इथे कुठेच युतीचा धर्म पाळला गेलेला दिसत नाहीये. अशा प्रकारे थेट हत्या झाल्यावर त्याचा आरोप जो आहे तो प्रतिस्पर्धी किंवा राष्ट्रवादी अजित पवार जे तुमच्या महायुतीमधलेच आहेत, कर्जत, खालापूर, खोपोली किंवा एकूणच रायगडचा विचार केला तर इथे कुठेच युतीचा धर्म नाहीये. याकडे कसं बघायचं?
परंतु राष्ट्रवादी हे फक्त सत्तेपुरतं त्या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि सत्तेचा फायदा घ्यायचा आणि तो मलिंदा घेऊन त्या ठिकाणी त्याच्यातूनच या अशा हत्या करायच्या, दबावतंत्राचा वापर करायचा, सत्तेचा माज आणायचा, भ्रष्टाचार करायचा, हे सारे प्रकार या सुनील तटकरे आणि या सगळ्या राष्ट्रवादीवाल्यांना त्या ठिकाणी त्यांचं कामच ते आहे.
हम्म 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 हम्म
आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची जनता, जे हिंदुत्वाच्या विचाराची जी जनता आहे, ही पूर्णपणे या ठिकाणी नाराज आहे की राष्ट्रवादीसारख्या नालायक लोकांना त्या ठिकाणी बरोबर नाही घेतले पाहिजेत, अशी जाहीर भूमिका आमची सगळ्यांचीच त्या ठिकाणी आहे.
हम्म हम्म
आणि लवकरच आता आम्ही मुख्यमंत्र्यांची सुद्धा चर्चा करून आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सगळ्या निवडणुका लागलेल्या आहेत, महापालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, या निवडणुका झाल्यानंतर मात्र आम्ही जाहीरपणे त्या ठिकाणी शिंदे साहेबांना सुद्धा सांगणार आहोत की आपण हिंदुत्वाच्या विचारासाठी उठाव केलेला होता आणि त्यासाठी सत्तेत पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी हिंदुत्वाचं सरकार राज्यामध्ये यावं यासाठी आपण उद्धव साहेबांनी चुकीचा निर्णय घेतला असताना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी तो निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे.
हम्म हो. हम्म.
त्याच निर्णयाबरोबर आपण त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये राहावं, राष्ट्रवादीला पूर्णपणे याच्यातून हद्दपार करावं असं त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी सांगणार आहोत.